मग प्रशासनाला बोलवा ना खाली, अमोल कोल्हे चिडले, पोलिसांसोबत बाचाबाची, PMRDA कार्यालयाबाहेर गोंधळ. मुंबईनंतर आता पुण्यातील वाहतूक ही मोठी समस्या बनत असून सणावाराच्या दिवसात येथे मोठी गर्दी होते. अगदी 2 ते 3 7 वाहनधारकांना वाहतूक कोंडीत अडकून पडावे लागते. त्यामुळे महत्त्वाच्या कामासाठी सरकारी किंवा खाजगी कामासाठी निघालेल्या प्रवाशांची मोठी कोंडी होते आणि त्यातूनच संताप व्यक्त करत आज पुण्यातील चाकणकर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालंय. चाकणमधील ग्रामस्थ आणि MIDCच्या कर्मचाऱ्यांनी PMRDA कार्यालयावर धडक मोर्चा काढला आणि यावेळी सकाळी 6 वाजता पाहणी दौरा केलेल्या आणि प्रशासनाच्या कागदी घोड्यांवर विश्वास ठेवलेल्या अजित पवारांवर आंदोलकांनी संताप व्यक्त केलेला आहे. तर PMRDA कार्यालयाबाहेर खासदार अमोल कोल्हे आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळते आणि विशेष म्हणजे यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हेही कोल्हेंच्या बाजूलाच उभे होते. आशिया खंडातील सर्वात मोठी चाकण MIDC हद्दपार होते आहे आणि याच सरकार आणि प्रशासनाला सोयरसुतक नाही आहे अशी खंत MIDC कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. गुरुवार असल्याने आज वाहतूक कोंडी नव्हती. VIP मोमेंटलाही मार्ग खुला करून दिला जातो, मग एरवी पोलीस काय करतात असा प्रश्न त्रासलेल्या आंदोलकांनी उपस्थित केला होता. अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील यांच्या नेतृत्वात चाकणकरांचा मोठा मोर्चा PMRDA कार्यालयाच्या आवारात काढण्यात आला होता आणि या अमोल कोल्हे यांनी कार्यालयाच्या आवारात जाऊ देण्याची मागणी केली, मात्र पोलिसांनी त्यांची मागणी फेटाळली. मात्र मोर्चेकरांची आग्रही मागणी लक्षात घेत खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आणि शिष्टमंडळाला PMRDA कार्यालयात सोडण्यात आलं. तत्पूर्वी कोल्हे आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं दिसून येतंय.
डेलिगेशन नाही, मोर्चा खालपर्यंत जाईल, डेलिगेशन वर जाईल. का नाही जाऊ शकणार साहेब? ट्रॅफिक मध्ये जेव्हा 4-4 तास पोरं अडकतात तेव्हा डेलिगेशन, तेव्हा ही फरक पडत नाही का मग? जाऊ दे ना खालपर्यंत.
रस्ता मोकळा करा, गाडी
कारण काय? कारण काय साहेब? का
रस्ता मोकळा करा, गाडी पुढे जाऊ द्या.
कुठला नियम लागतो?
रस्ता मोकळा करा, गाडी पुढे जाऊ द्या. सूचना देते, गाडी पुढे जाऊ द्या.
शांततेत मोर्चा खालपर्यंत प्रॉब्लेम काय? मग कारण काय? पण शांततेत मोर्चा आहे, खाली आम्हाला फक्त बसू द्या. खाली येऊन आम्ही बसतो, खाली येऊन बसतो. जेव्हा 3-3 4-4 तास आहेत तुम्ही पण अडकणार ट्रॅफिक मध्ये. डेलिगेशन वर जाईल.
सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती, जागेवर बसा सगळे, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही. सर्वांनी जागेवर बसा.
मग प्रशासनाला खाली बोलवा, इथे निवेदन घ्या. निवेदन इथे घेते. दोन पैकी एक करा, एक तर आत येऊ द्या, नाही तर प्रशासनाला खाली बोलवा.
Bureau report, SBN Marathi, Pune.